अर्जुन आणि सायलीची होणार आहे भेट. सायली अर्जुन जवळ व्यक्त करणार आहे आपलं प्रेम. तर प्रेक्षकांना खूप मोठा धमाका झालेला आहे. कुसुम आणि चैतन्याची सिक्रेट भेट झालेली आहे आणि चैतन्याला कुसुमताईंनी सांगितलं आहे की सायली ही अर्जुनवरती प्रेम करते आणि खूप आधीपासून करते. आता हे ऐकून चैतन्य खूप खुश होतो. आता कुसुमताई आणि चैतन्य हे दोघेही मिळून अर्जुन आणि सायलीला एकत्र आणण्याचं प्लॅनिंग करतात. तर आता मधुभाऊ हे त्यांच्या कोर्टमध्ये केस असल्यामुळे पूर्ण दिवस कोर्टामध्ये असणार आहेत आणि घरामध्ये सायली एकटीच असणार आहे. तेव्हा कुसुम ही चैतन्याला भेटते आणि त्याला सांगते की हे घ्या, ही माझ्या घराची किल्ली आहे. सायली घरामध्येच आहे, तुम्ही अर्जुनला द्या आणि त्याला तिथे जायला सांगा. चैतन्य ती किल्ली घेऊन अर्जुनकडे जातो. अर्जुन त्याला विचारतो कसली किल्ली आहे. तेव्हा चैतन्य त्याला हसत म्हणतो की कुसुमताईंच्या घराची किल्ली आहे, सायली वहिनी एकटीच आहे, तू जा आणि दार उघड आणि तिच्याशी बोल. मधुभाऊ आज खूप वेळ कोर्टात असणार आहेत, तुला पोटभर वेळ मिळेल, हे घे आणि जा पटकन. आता अर्जुन तो किल्ली घेतो. तर येणाऱ्या भागामध्ये आपल्याला सायलीने अर्जुन जवळ आपलं प्रेम व्यक्त केलेलं पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.